नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. एका छोट्या चुकीमुळे तुमचं पूर्ण बँक अकाउंट दोन मिनिटात रिकामं होऊ शकतं. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे आपण स्वतःच ओ टी पी देतो आणि पैसे जातात. हा नवीन U P I scam कसा चालतो, लोक कसे फसतात आणि तुम्ही स्वतःला कसं वाचवू शकता, हे मी आज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी नव्वद टक्के लोकांना माहीत नाही आणि त्यामुळे या स्कॅममध्ये ते फसतात. तर हा स्कॅम साधारणपणे तीन प्रकारे सुरू होतो. पहिला प्रकार म्हणजे Fake K Y C call. तुम्हाला कॉल येतो, तुमचं के वाय सी अपडेट नाही आहे, अकाउंट बंद होईल. लोक घाबरतात. समोरचा माणूस खूप प्रोफेशनल बोलत असतो. तो सांगतो, आता लगेच अपडेट करा, नाहीतर अकाउंट फ्रीज होईल. त्यानंतर दुसरा प्रकार आहे तो व्हॉट्सअप किंवा एस एम एसच्या लिंकद्वारे करतात. तुम्हाला एक लिंक पाठवली जाते, bank K Y C update करा. तुम्ही ती लिंक ओपन करता, तिथे बँकेची वेबसाईट असते, तसंच सगळं असतं सेम. तुम्ही डिटेल टाकता, U P I I D, account number, mobile number आणि इथे सगळा गेम चालू होतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे तो क्यू आर कोड ट्रॅप. कोणी पण ओ एल एक्सवरून वस्तू विकत घ्यायचं आहे असं सांगतो. तो म्हणतो, मी पैसे पाठवतो, तुम्ही क्यू आर स्कॅन करा. पण लक्षात ठेवा, इथे क्यू आर स्कॅन म्हणजे पैसे रिसीव्ह होत नाही, बहुतेक वेळा पैसे सेंड होतात. तर आता पाहूया एक्झॅक्ट कसं होतं हे सगळं. तर सगळ्यात आधी ते तुम्हाला एक ॲप इन्स्टॉल करायला सांगतात. त्याने स्क्रीन शेअरिंग ॲप असं म्हणतात त्याला. त्यामुळे तो व्यक्ती तुमचा मोबाईलचा जो स्क्रीन आहे, तुम्ही मोबाईलमध्ये काय करता ते पाहू शकतात. त्यानंतर ते म्हणतात, तुमच्या अकाउंटमध्ये दहा रुपये पाठवतो. पण खरं तर इथे काय होतं, ते तुमच्याकडून पैसे मागतात, U P I request send केली जाते, तुम्हाला नोटिफिकेशन येतो, तुम्ही घाईमध्ये पिन टाकता आणि इथे पैसे जातात. काही वेळा ती व्यक्ती म्हणते, रिफंड मिळवण्यासाठी एक रुपया तुम्ही पहिल्यांदा आम्हाला पाठवा. लोकांना वाटतं एकच रुपया आहे, पण तो ॲक्च्युली दहा हजार असा रिक्वेस्ट असतो. तुम्ही पिन टाकला आणि पैसे तुमचे गेलेले असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची मोठी चूक लोक करतात तर ते म्हणजे आपला ओ टी पी सांगतात, स्क्रीन शेअर ॲप इन्स्टॉल करतात. त्यामुळे त्या व्यक्तींना लगेचच आपण मोबाईलवर काय करतोय ते सगळं समजत असतं. त्यानंतर घाबरतात आणि विचार न करता पिन टाकून देतात. अननोन क्यू आर स्कॅन केला जातो. त्यानंतर के वाय सीच्या नावाखाली आपण लिंक ओपन करतो.
पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बँक कधीही ओ टी पी विचारत नाही, पिन विचारत नाही आणि स्क्रीन शेअर करायला सांगत नाही. या सगळ्यातून स्वतःला कसं वाचवायचं? तर डेली यू पी आय जे आहे त्याचं लिमिट कमीत कमी ठेवा, Unknown Link open करू नका, त्यानंतर स्क्रीन शेअरिंग ॲप कधीही इन्स्टॉल करू नका आणि Q R Q R scan करण्याआधी दोन वेळा नक्की चेक करून पहा आणि बँक ॲप फक्त ऑफिशियल स्टोअरवरूनच डाउनलोड करा. आणि जरी चुकून पैसे गेले तरी ताबडतोब एकोणीसशे तीस या नंबरवर कॉल करा किंवा सायबर क्राईम वेबसाईटवर कंप्लेंट करा. वेळ वाचवला तर पैसे परत मिळण्याची शक्यता असते. तुम्ही जेवढं लवकर कॉल किंवा कंप्लेंट नोंदवाल तेवढी तुम्हाला पैसे परत मिळण्याचे चान्स जास्त आहेत. तर हा स्कॅम खूप वेगाने वाढतोय. हा व्हिडिओ फक्त स्वतःसाठी न ठेवता तुमच्या घरच्यांना, आईवडिलांना आणि नातेवाईकांना, मित्रांनाही शेअर करा. जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असेल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.